Ahilyanagar जिल्ह्याच्या शेजारीच असलेला Beed जिल्हा सध्या गाजतोय तो म्हणजे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणाने. पोलिसांनी वेळीच पाऊल उचललं असतं तर सरपंच santoshdeshmukh यांची हत्या झालीच नसती असा धक्कादायक आरोपही देशमुख यांच्या कुटुंबियांनी केल्याचं आपण सर्वांनीच पाहिलंय. तसेच दोन हजार चोवीस हे वर्ष अहिल्यानगरमध्ये गाजलं ते म्हणजे खासदार nileshlanke यांनी अवैध धंदे व पोलीस प्रशासनाच्या विरोधात केलेल्या आंदोलनामुळे. लंके यांच्या आंदोलनामुळे पोलीस दलातील सुरू असलेले काळे कृत्य हे पडद्यासमोर आले. एवढेच नव्हे तर पोलीस दलातील अवैध धंद्यांचे रेट कार्डच लंके यांनी जनतेसमोर आणल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. जवळपास साडेतीनशे कोटींचा गल्ला पोलीस ठाण्यांचे कलेक्टर जमा करत असल्याचा आरोप यावेळी लंके यांनी केला होता. लंके यांच्या आंदोलनाची दखल दस्तखुद्द आयजी साहेबांना घ्यावी लागली. आंदोलन राज्यात गाजलं. एवढंच नव्हे तर एसपींनाही तातडीनं पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांना अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आदेश सोडावे लागले. त्यामुळे अवैध धंदे चालकांच्या मुसक्या आवळण्याचं काम केलं गेलं. परंतु सध्या नगर शहरासह जिल्ह्यात काही भागांमध्ये अवैध धंदे आजही सुरू असल्याचं नागरिक सांगतात. शहरासह ग्रामीण भागात छोट छोट्या दुकानांमध्येही अवैधपणे दारू विकली जाते हे वास्तव असल्याचं नागरिक सांगतात. त्यातच आता अवैध धंदे रोखण्यासाठी पोलीस विभागाची कामगिरी ही प्रशंसेस पात्र नसल्यामुळे जिल्हा पोलीस दलाची प्रतिमा मलिन होत चालली असल्याची खंत खुद्द जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब यांनी व्यक्त केली. त्यामुळे जिल्ह्यातील अवैध धंदे पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. जिल्ह्यातील अवैध धंद्यांचा कोण आहे पाठीराखा? तोफखाना, कोतवाली आदी पोलीस स्थानकांमध्ये नेमकं काय सुरू आहे? एस पी नेमकं काय म्हणालेत पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, सध्या राज्यात Beed जिल्हा सरपंच santoshdeshmukh यांच्या झालेल्या अमानुष हत्येमुळे गाजतो. त्याला कारणही आरोपींच्या पाठीमागे असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच आहे असं बीडमधील नागरिक सांगतात. दोन हजार तेवीस मध्ये नगर शहरात ओंकार भागानगरे यांचा झालेला खूनही अवैध धंद्यांच्या कारणावरूनच झाला. तसंच सावेडी उपनगरातील अंकुश चत्तर यांचाही खून अवैध धंद्यातूनच झाल्याचं बोललं गेलं. भागानगरे आणि चत्तर खून प्रकरणी हे जे काही प्रकरण होतं हे देखील प्रचंड गाजलं. पुढं काय झालं, आरोपी फरार झाले, त्यांना पोलिसांनी तपास करून पकडलंही आणि ते आता जेलमध्ये आहेत. असं असलं तरी भागानगरे आणि चत्तर यांच्या कुटुंबियांना अद्यापही न्याय मिळालेला नाही.
दोन हजार चोवीस मध्ये खासदार निलेश लंके यांनी केलेलं आंदोलनही बरंच काही सांगून गेलं. लंके यांच्या आंदोलनामुळे पोलीस दलाचे अक्षरशः ठेवी धिंडवडे उडाल्याचं पाहायला मिळालं. पोलीस प्रशासनातील काही पोलिसांच्या गैरकारभारामुळे पोलीस दलाची प्रतिमा डागाळली गेली. पोलीस दलातील हप्तेखोरीचे रेट कार्ड लंके यांनी मीडियासमोर मांडलं. पोलीस ठाण्यातील कलेक्टर यांचे कारनामे जनतेसमोर आले. अवैध धंद्यांसाठी तो काळ कर्दन काळच ठरला असल्याचं बोललं जाऊ लागलं. लंके यांच्या आंदोलनाची दखल राज्यातील सत्ताधारी विरोधी नेत्यांसह I G S पींनाही घ्यावी लागली होती. त्यामुळे एस पींनी तातडीनं अवैध धंद्यांना आळा घालण्याच्या अनुषंगानं पोलीस ठाण्यांच्या कारभारांना आदेश दिले होते. परंतु एस पींच्या आदेशाची त्यानंतर काही दिवसच अंमलबजावणी झाल्याचं दिसून आलं. पुन्हा काही दिवसानंतर नगर शहरासह जिल्ह्यात अवैध धंद्यांनी डोकं वर काढलं असं नागरिक सांगतायत. लंके यांनी ज्या कारणासाठी आंदोलन केलं तो प्रश्न सुटला का, किंवा होणारी जी काही आर्थिक देवघेव होती, त्यांनी जे काही आरोप केले होते ते खरोखरच थांबलेत का, हे शोधणं देखील गरजेचं आहे. मित्रांनो, नुकतंच अवैध धंद्यांमुळे जिल्हा पोलिसांची प्रतिमा मलिन झाली आहे असं एस पी राकेश ओला साहेब म्हणाले. की असं का म्हणाले त्यावर पण एक नजर टाकू. नगर शहरासह जिल्ह्यात अवैध धंद्यांनी डोकं वर काढलं आहे, तक्रारी वाढलेल्या आहेत. अवैध धंदे रोखण्यासाठी सध्या पोलीस विभागाकडून केलेली कामगिरी प्रशंसेस पात्र नसल्यामुळं जिल्हा पोलीस दलाची प्रतिमा मलिन होत चालली असल्याची खंत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी व्यक्त केली. एस पींची हीच खंत बरंच काही सांगून जाते. पोलीस महासंचालक व नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी आदेश दिल्यानंतर पोलीस अधीक्षक ओला यांनी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांना आळा घालून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश हे स्थानिक गुन्हे शाखेसह सर्व काही जे काही पोलीस ठाणे आहेत त्या पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आहेत यांना दिलेले आहेत. जिल्ह्यातील अवैध दारू विक्री, जुगार, मटका, लॉटरी, व्हिडिओ पार्लर, अवैध गुटखा, अवैध शस्त्र, हुक्का पार्लर, मसाज पार्लर, अंमली पदार्थ, डान्स बार, अवैध प्रवासी वाहतूक, अवैध वाळू वाहतूक आदी अवैध धंद्यांवर वेळीच कारवाई करून त्याला आळा घालावा असं आदेशात म्हटलं आहे. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत राजरोसपणे अवैध धंदे सुरू आहेत. ही बाब अतिशय बेजबाबदार व गंभीर दखल घेण्याजोगी आहे. अवैध धंद्यांवर कारवाई केल्यानंतर ते पूर्णपणे बंद झाल्याचे दिसून येत नाही. त्याचा परिणाम सर्वसामान्य जनतेवर होऊन जनतेच्या तक्रारी वाढत जातात व त्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन होत चाललेली आहे अशी खंत एस पी राकेश ओला यांनी या आदेशातून व्यक्त केली आहे. आता मित्रांनो, आणखी एक मुद्दा, एल सी बी कोतवालीचा जो काही कारभार आहे तो सुस्तवल्याचा आरोप आता नागरिकांमधून देखील होऊ लागला आहे. खासदार लंके यांच्या आंदोलनामुळे एल सी बीतील कारभार चव्हाट्यावर आल्याचं सगळ्या नगरकरांनी पाहिलं. त्यातच आता भिंगार कॅम्प असेल, तोफखाना असेल, एम I D C असेल, नगर तालुका असेल आणि कोतवाली पोलीस ठाण्यातील कारभार असेल, तो आता एक वेगवेगळ्या गोष्टीमुळे पुन्हा एकदा चर्चेत येऊ लागलाय.
कोतवाली हद्दीतील इम्पिरियल चौक जो आहे या ठिकाणी नाजूक प्रकार अगदी खुलेआम सुरू असल्यानं अनेकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. नगर व श्रीगोंदा तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नाजूक प्रकारामुळे परिसरातील नागरिकही हैराण झाले असल्याचं अनेकदा बोललं जातं किंवा असे अनेक किस्से आहेत. याबाबत अनेकांनी तक्रारीही केल्याची माहिती आहे. यासोबतच चायना मांजा असेल, गोमांस असेल आदीसह इतर अवैध धंद्यांवरही कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. त्यातच आणखी एका मुद्द्यावर नजर टाकणं गरजेचं आहे, ते म्हणजे Ahilyanagar जिल्ह्यात एकतीस पोलीस ठाणे व सव्वा तीन हजार पोलिसांच्या माध्यमातून कारभार सुरू आहे. असं असलं तरी एस पी यांनी नुकताच पोलिसांच्या कामगिरीवर ज्यावेळेस खंत व्यक्त केली आणि त्यानंतर त्यांनी असं म्हटलंय की ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे सुरू असल्याचे आढळून येईल त्या संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रमुखाला कर्तव्यात कसूर केल्याबद्दल नियमानुसार शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. तसंच संबंधित पोलीस ठाण्याबाबत वरिष्ठांना तसा प्रतिकूल अहवाल सादर करण्यात येईल. जिल्ह्यातील पोलीस ठाणे आपापल्या हद्दीतील अवैध धंदे बंद करू शकले नाहीत किंवा त्याकडे त्यांनी जर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं किंवा तसं काही आढळून आलं, तसं काही निदर्शनास आलं तर पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंदे सुरू असल्याचं समजल्यास गंभीर दखल घेतली जाणार आहे. संबंधित पोलीस ठाण्याच्या हद्दीत वरिष्ठ कार्यालयाकडील आदेशाने शेजारील जिल्ह्यातील पोलीस पथक त्या ठिकाणी कारवाई करेल असं त्यांनी म्हटलंय. आणि या शेजारील जिल्ह्यातील पोलीस पथकाची कारवाई जर यशस्वी झाली, तिथं काही आढळून आलं तर संबंधित जे काही पोलीस ठाणे प्रभारी असतील किंवा संबंधित पोलीस असेल, स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा काय संबंधित जो काही प्रभाग असेल, एरिया असेल, त्या प्रमुखाला त्या ठिकाणी जबाबदार धरण्यात येणार असल्याचं एस पी राकेश ओला यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता जिल्ह्यातील अवैध व्यवसाय बंद होणार का, अवैध धंदे बंद न झाल्यास कोणाकोणावर एस पी कारवाई करतील हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.